नमस्कार शेतकरी मित्रांनो, आपली माती आपले लोक या यूट्यूब चॅनलमध्ये तुमचं स्वागत आहे. काल आपण 2 दिवस आपण श्रीराम सुपर 111, श्रीराम सुपर 303 या गव्हाचे फुटवे बघितले आणि या गव्हाला कालावधी आजच्या दिवस शेतकरी मित्रांनो 46 दिवस कालावधी झालेला आहे. 46 दिवसाचा या गहू आहे आपला. आणि आज आपण बघणार आहोत की KDM म्हणजे SUGAN 711 या गव्हाला किती फुटवे आहे हे बघूया शेतकरी मित्रांनो. तर बघा, हा गहू दोन गव्हापेक्षा पोटरीवर पण आलेला आहे शेतकरी मित्रांनो. म्हणजे पोटरी पण याची पोकून राहिली. आणि फुटवे जर पाहिले, हे बघा, एक, हे दोन, हे तीन, चार, पाच, हे सहा, सात, आठ, नऊ, 10, 11, 11, 12 म्हणजे 15पर्यंत याला फुटवे आहे शेतकरी मित्रांनो. आणि दोन्ही गव्हाबद्दल पाहिली तर ह्या फास्ट येऊन राहिला, पोटरीवर आहे.